अं, माझ्याकडे सोयाबीनच होतं साडेचार एकर, तर ते पूर्ण साडेचार एकर पूर्ण पाण्याखाली गेलेले. शासनाचं पण असं आहे, शेतकऱ्यांनी काही दुसरं समजा अं, कुठं काही वृक्षतोड केली किंवा गांजाची लागवड केली, मग शासन लवकर शेतकऱ्याची दखल घेतं, गुन्हा करतं शेतकऱ्यावर. पण अशी शेतकऱ्याला मदत करण्यासाठी शासन येतच नाही लवकर.
म्हणजे या पावसामुळे आमचं लय नुकसान झालं. शेतात जाता येत नाही, खुरपाला सरकी खुरपाला जाता येत, दोरीत बी पाणी आहे, सरकीत पाणी आहे. मग त्याच्यामुळं आम्हाला खुरपाला जाता येत नाही, रोज मजुरी लागतच नाही. पावसामुळं सतत पाऊस चालू आहे ना, मग आमचं लय नुकसान झालं ना. आमचं घर कसं धकेणार?
काही वर्षांपूर्वी मराठवाड्याला तहान भागवायला रेल्वे बोलवावी लागली होती आणि आज त्याच मराठवाड्यात नदी नाले ओसंडून वाहत आहेत. दुष्काळासाठी कुप्रसिद्ध असलेला हा पट्टा आता ढगफुटीच्या पावसाने उद्ध्वस्त होतोय. शेतं वाहून गेली आहेत, घरं उद्ध्वस्त झाली आहेत आणि लाखो शेतकरी हवालदिल झालेत. हवामान बदलाचं हे नवं रूप मराठवाड्याला उद्ध्वस्त करतंय. फक्त आठवड्याभरात मराठवाड्यात सतरा पूर्णांक पंच्याऐंशी लाख हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली आहे. सोयाबीन, मका, कापूस, तूर, मूग, भाजीपाला, फळपिकं जवळपास सगळ्या पिकांचं नुकसान झालंय. जालना जिल्ह्यातील खातगावचे शेतकरी उमेश मोरे सांगतात,
मी एक अल्पभूधारक शेतकरी आहे. निसर्गाच्या अनियमिततेमुळे, अं, अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे यावर्षी खूपच मालाचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे तोंडी आलेला घास निघून गेलेला आहे, काही हातामध्ये पडत नाही. आणि दरवर्षी दिवसेंदिवस परिस्थिती ही खूपच भयानक बदलत चाललेली आहे. त्यामुळे शेती ही फार धोक्यात आलेली आहे. हवामान बदलामुळे मागच्या पाच सहा वर्षामध्ये कधी खूपच पाऊस पडतो, कधी पाऊसच राहत नाही, पा-, पाण्या वाचून सनी पिके करपून जातात, तर कधी खूपच आहे. एखाद्या वेळेस इकडून तिकडून चांगले पिकं आले तर हिवाळ्यामध्ये गारपिटीसारखं धोका होतो, गारपीट जास्त येऊन सनी ते पिकं वायाला जात आहे.
अतिवृष्टीमुळे फक्त शेतीचंच नुकसान नाही तर आत्तापर्यंत बावन्न लोकं आणि एक हजार सदुसष्ट पशूंचा जीव गेलाय. दोन हजारपेक्षा जास्त घरांचं नुकसान झालंय आणि तब्बल तीन हजार नऊशे साठ गावं या आपत्तीच्या थैमानाखाली आहेत. या संकटाचा दुहेरी सामना करावा लागतोय तो गावातील महिलांना.
पावसामुळं आमचं लय नुकसान झालं. शेतात जाता येत नाही, खुरपाला सरकी खुरपाला जात नाहीत, दोरीत बी पाणी आहे, सरकीत पाणी आहे. मग त्याच्यामुळं आम्हाला खुरपाला जाता येत नाही, रोज मजुरी लागतच नाही. पावसामुळं सतत पाऊस चालू आहे ना, मग आमचं लय नुकसान झालं ना. आमचं घर कसं धकेणार? धकतच नाही, नाही कुठं कामाला नाही गेल्यामुळं. सोयाबीन बी काढायला आलं, सोयाबीन बी सगळं पाण्यात गेलंय. ते बी कसं सोंगणार आता आम्ही पाण्यामध्ये? गुडघे इतकाला पाणी आहे त्याच्यातून.
काम नाही केलं तर मग घर कसं चालणार आमचं? सगळं घरात आमच्यावरच चालतंय ना ते. पाच सहा वर्षापासून दरवर्षी मालायचं असंच नुकसान होतं ना. आईन माल काढायला येते, आम्हाला रोजगार आहे लागतं तर त्या टायमात हे असंच होतं. रोजानं जाता येत नाही, पा- त्याला बी कामाला आम्हाला लावता येत नाही ना. आणि पुन्हा खुरपणं हे आता सोंगणं, शेतात जायचं, हे करायचं, हे सगळं नुकसानच आहे ना हे. आणि इथं घरासमोर बी पाणीच राहतं नेहमीच्याला पाऊस आला की, त्याच्यामुळं म- मा- मच्छर हे लई डसतात, लेकरायला तापी येतात. एक तर शेतातले काम बंद, रोजगार कोणी लावित नाही आणि लेकरायला पण दवाखाना हे कसं करणार आम्ही? हे खूप हे असं लईच अवघड परिस्थिती होऊन जाते नाही आमची रोजगाराची. आणि या पावसाच्या वातावरणानं हे लईच नुकसान होत राहतंय दरवर्षी. असं एखादा वर्षी गेला गेला, पण दरवर्षी असंच असतं.
हवामान बदलाचे परिणाम शेती, आरोग्य, रोजगार आणि शिक्षण यावर मोठ्या प्रमाणात होतोय. ते थांबवणं कठीण असलं तरी पूर्वसूचना प्रणाली मजबूत करणं, हवामान अनुकूल पीक पद्धती राबवणं आणि लोकांमध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे. सरकार प्रयत्न करते, पण माहिती किती लोकांपर्यंत पोहोचते याची खात्री अजून नाही.
आम्ही सध्या तर सोयाबीन, मका, तूर असलेच पिकं घेतो. पण ते काय असे जास्त समजा उत्पन्न हे नाही, उत्पन्न खरं तर भेटतच नाही, पण जास्तीत जास्त जर हे केलं तर एक आठ सात आठ हजार रुपये भेटताय समजा, नाही तर उत्पन्न म्हणून सनी नाही असं काही. आणि पीक पद्धती जर बदलायची झाली तर मग कृषी खात्याचीच जास्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन हे ते पाहिजे, ते तसलं काही भेटतच नाही. आणि त्यावेळेसच कुठंतरी पिकामध्ये बदल होऊ शकतो. आणि त्यांचं पण कृषीवाल्यांचं पण ते समजा कागदावरती असतं, प्रत्यक्ष प्रात्यक्षिक शेतकऱ्याला ते परवडत नाहीये, जास्त खर्चिक असतं. मी पीक विमा नाही काढला शासनाने, एकतर एक रुपयामध्ये पीक विमा बदल बंद केलाय आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीक विम्यामध्ये खूप बदल केला. उत्पन्न आधारित विमा द्यायचा. आतापर्यंत समजा विमा विमा भरला आपण की तक्रार करता येत होती, आता तक्रारही करता येत नाही, त्यांनी बंद केलंय तक्रारी येते, त्याच्यामुळे यंदा विमा पण भरला नाही. नुकसान तर जवळजवळ भरपूर म्हणजे शंभर टक्केच आहे. आतापर्यंत पावसाळा चालू झाल्यापासून एक तीन चार ते पाच वेळेस मेसेज आला, तर पाच वेळेस मेसेज पैकी फक्त मेसेजच्या आल्याच्या नंतर एक वेळेसच पाऊस आला. नंतर मग तो त्या तीन चार तासात नाही येताना जास्त तासानंतर येतो किंवा मेसेज येणं आणि पाऊस चालू असतो, असं हे असतं.
हवामान बदलाला तोंड देण्यासाठी हवामानकुल शेती, तंत्रज्ञान, पूर्वसूचना प्रणाली आणि पाणी व्यवस्थापन गरजेचं आहे. पण हे प्रत्यक्षात कधी येईल हा प्रश्न आहे. पुण्याच्या वेधशाळेनुसार यंदा मराठवाड्यात सरासरीपेक्षा तब्बल चोवीस टक्के जास्त पाऊस झालाय. याविषयी प्राध्यापक सानप सांगतात.
तर या वर्षीच्या सुरुवातीला, जूनच्या सुरुवातीलाच ज्यावेळी दीर्घकालीन पूर्वानुमान दिला गेला होता. त्यावेळी महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल असं सांगितलं गेलं होतं. आणि त्याचप्रमाणे सुरुवातीला जरी जूनमध्ये जरी थोडा कमी पाऊस झाला झाला असला तरी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये मराठवाड्यामध्ये जास्त पाऊस आपल्याला दिसून आलेला आहे. एक जून ते बावीस सप्टेंबरपर्यंत जर आपण पावसाची आकडेवारी बघितली तर आतापर्यंत सातशे सेहेचाळीस मिलीमीटर पाऊस हा मराठवाड्यामध्ये झालेला आहे. आणि सरासरीचा जर विचार केला तर सहाशे चार मिलीमीटर पाऊस होणं अपेक्षित आहे. तर त्याच असं जर बघितलं, आकडेवारी जर बघितली तर चोवीस टक्के पाऊस हा मराठवाड्यामध्ये त्याच्या सरासरीपेक्षा जास्त झालेला आपल्याला दिसून येतो. जून ते सप्टेंबरच्या फोरकास्टमध्ये आपण ऑलरेडी सांगितलं होतं की मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल. आणि वेळोवेळी ज्यावेळी एखादी सिस्टम येत असते किंवा कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असतं किंवा मान्सूनचे वारे सक्रिय असतात, अशा वेळी ज्या ज्या ठिकाणी वॉर्निंग्स अपेक्षित आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडण्या जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी आपण वॉर्निंग्स इश्यू केल्या होत्या.
ढगफुटी होणं म्हणजेच एका तासामध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडणे असे होय. आणि मरा मराठवाड्यामध्ये ढगफुटी झाली असं काही कन्फर्मेशन आलेलं नाही आहे. म्हणजे जास्त पाऊस झाला आहे चोवीस तासामध्ये, अतिवृष्टी झाली किंवा मुसळधार किंवा अतिमुसळधार पावसाची नोंद झालेली आहे, परंतु ढगफुटी त्या ठिकाणी झाली असं काही कन्फर्मेशननी समजलेलं नाही, म्हणजे असं काही कन्फर्म झालेलं नाही. मागच्या वर्षी जसं कमी पाऊस होता, यावर्षी जास्त आहे, पुढच्या वर्षी कसा राहील, म्हणजे दर किंवा याच्या आधी कसा होता, ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या वातावरणाच्या घटकांवर अवलंबून असतात. आणि फक्त हिंदी महासागरातलं जे समुद्राचं तापमान आहे त्याबरोबर त्याचबरोबर पॅसिफिकमध्ये कसं तापमान आहे, ज्याला आपण एल निनो म्हणतो किंवा इंडियन ओशन डायपोल जे हिंदी हिंदी महासागरामध्ये असतं, तर या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट जो आहे भारतीय मान्सूनवर होत असतो. आणि त्याचबरोबर मान्सूनमध्ये ज्यावेळी एखादी एखादं कमी दाबाचं क्षेत्र जर ओडिसा आणि कोस्टल आंध्र प्रदेशच्या जो बंगालच्या उपसागराचा प्रदेश आहे तिथे जर तयार झालं झालं आणि ते जर पश्चिमेकडे जर मूव्ह होत असेल तर नक्कीच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यावर जास्त पाऊस होण्याची शक्यता असतात. आणि या वर्षीचं जर बघा बघाल तर ऑगस्टमध्ये एक दोन सिस्टम्स तिथे तयार झाल्या होत्या आणि अजून एक तिसरी सिस्टम आता सव्वीस तारखेला सव्वीस सप्टेंबरला तिथे तयार होण्याची शक्यता म्हणजे तयार झालेली आहे आणि तिची मुवमेंट पश्चिमेकडे असण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे मरा मराठवाड्यामध्ये यावर्षी जास्त पाऊस आहे. आता मागच्या वर्षीचं जर बघाल तर मागच्या वर्षी मोस्ट ज्या काही सिस्टम्स तयार झाल्या होत्या किंवा जे काही लो प्रेशर तयार झाले होते ते उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये होते आणि ज्यावेळी ते उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये असते आणि अस तयार होतात आणि ते पश्चिमेकडे मूव्ह होतात, तर सेंट्रल इंडियामध्ये जास्त पाऊस पडतो, ज्यामध्ये मध्य मध्य प्रदेश असेल किंवा छत्तीसगड असेल किंवा मग अजून पुढे जर गेलं तर राजस्थान वगैरे ते एरियाज असतील. तर ह्यावेळी ज्या काही दोन ते तीन कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले आहेत ते कोस्टल आंध्र प्रदेश आणि ओडिसाच्या लगतचा जो बंगालचा उपसागर आहे तिथे तयार झालेले आहेत आणि ते त्यांचे पश्चिमेकडच्या मुवमेंटमुळे एस्पेशली मराठवाड्यावर जास्त पाऊस आपल्याला दिसून आलेला आहे.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीनंतर महाराष्ट्र सरकारनं मदत जाहीर केली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी याबाबत घोषणा करताना सांगितलं,
सातत्याने आम्ही जी आर काढतो आहोत. एक सिंगल जी आर नाही आहे, वेगवेगळे जी आर निघालेले आहेत. या सगळ्या जी आरची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत. दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता. यातले जे खालपर्यंत पोहोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोहोचले आहेत, उरलेले एक दोन दिवसात पोहोचतील. याचं वाटप सुरू झाल्यानंतर त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा दिवस लागतात.
सरकारने छत्रपती संभाजीनगरला सातशे एकवीस कोटी, नाशिकला तेरा कोटी सत्याहत्तर लाख, अमरावतीला पाचशे पासष्ट कोटी साठ लाख, नागपूरला तेवीस कोटी पंच्याऐंशी लाख, पुणे विभागाला चौदा कोटी एकोणतीस लाख आणि कोकणाला दहा कोटी त्रेपन्न लाख रुपये जाहीर केल्याचं आपल्या जी आरमध्ये नमूद केलंय. हे आकडे ऐकायला दिलासादायक वाटतात, पण शेतकऱ्यांच्या रोजच्या संघर्षात ही मदत खरंच उपयोगी ठरणार आहे का, की हा दिलासा फक्त कागदावरच राहणार, हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे.